उंचखडक बुद्रुक येथे आई - वडिलांप्रती एक अनोखा कृतज्ञता सोहळा. गेली 23 वर्षांपासून म्हणजे आमचे आजोबा कैलासवासी भाऊसाहेब रंगनाथ देशमुख बाबा यांच्या निधनानंतर माझे वडील व चुलते यांनी बाबांच्या आठवणी नेहमीच स्मरणात राहून एकत्र कुटुंब व्यवस्था टिकवण्यासाठी व येणारी पिढी संस्कारक्षम घडविण्यासाठी आजोबांच्या पुण्यस्मरण सोहळ्याला सुरुवात केली. होय, आमचं सर्व कुटुंब या पुण्यस्मरणाकडे एक सोहळ्याप्रमाणेच बघतं. ज्या गोष्टीला सुरुवात असते त्या गोष्टीचा अंत ठरलेला असतो हे एक त्रिकालबाधित सत्य आहे. जो व्यक्ती जन्म घेतो त्या व्यक्तीचे हे जग सोडून जाणे हे अटळ आहे, म्हणजेच ज्याला जन्म आहे त्याला मृत्यूसुद्धा आहे हे स्वीकारत माझे वडील अशोकराव देशमुख अण्णा व चुलते यांना आई वडिलांचे सानिध्य कमी मिळाल्यामुळे आम्ही आमच्या आजी आजोबांचा या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने सर्व नातेवाईक, मित्रपरिवार व कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येत आठवणींना उजाळा देतो. या सोहळ्याच्या निमित्ताने आम्हा कुटुंबातील सर्व सदस्यांना एक प्रकारे जीवन जगण्याची ऊर्जा मिळते. खरं तर हा पुण्यस्मरणाचा सोहळा गेली 23 वर्षाच्या कालखंडात अनेक नातेवाईकांच्या, मित्रपरिवाराच्या अंतःकरणापर्यंत भिडलाय. तर पुण्यतिथीच्या अगोदरच या सर्वांचे फोन यायला सुरुवात होते की या वर्षी किती तारखेला पुण्यस्मरण आहे. आमची कुटुंब व्यवस्था उभी करण्यात आजोबांचं योगदान आहेच, परंतु आमची आजी कैलासवासी गंगाभागीरथी शांताबाई देशमुख अक्का यांचं मोठं योगदान आहे असं मला वाटतं. मला आजही आठवतं की आमच्या आजोबांच्या निधनामुळे दिवाळी सण करायचा नाही असे घरात ठरलं, परंतु आमच्या आजीने वडिलांना सांगितलं की संपूर्ण गाव सण करणार अन माझी पोरं बिगर सणाची ठेवायची का, पोरांची दिवाळी गेली पाहिजे. म्हणजे सांगण्याचा उद्देश एकच की आमची आजी फार शिकलेली नसली तरी तिची विचारधारा मात्र आधुनिक होती. अतिशय गरिबीतून कुटुंबच नव्हे तर गावाला दिशा देण्याचं काम आमच्या आजीनं केलं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आज माझे मोठे चुलते कैलासवासी प्रल्हाद देशमुख हे उच्चशिक्षित असूनही त्यांनी प्रगतशील शेती करत गावच्या वैभवात भर टाकण्याचे काम केले. 2 नंबर माझ्या वडिलांनी अण्णांनी देखील वीज वितरण कंपनीतील नोकरी सोडत सामाजिक कार्याची आवड असल्याने अकोले तालुक्यात एक सुसंस्कृत समाजकारणी म्हणून नाव कमावले. 3 नंबर चुलते शिक्षक, 4 नंबर चुलते स्थापत्य अभियंता तर 5 नंबर चुलते यांनी कल्याणसारख्या शहरात जाऊन कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत स्थापत्य उपअभियंत्याची नोकरी करत सामाजिक व राजकीय क्षेत्रात मोठे नाव कमविले आहे. आजही आजी आजोबांच्या संस्कारात घडलेल्या आमच्या कुटुंबातील सर्व नातवंडे महिपाल देशमुख बबनभाऊ यांनी व्यवसाय करत गावातील सरपंच बुवासाहेब नवले मल्टीस्टेट पतसंस्थेत संचालक म्हणून काम करत सामाजिक कार्यास सुरुवात केलेली आहे. आम्ही बाकी सर्व नातवंडे नोकरी, उद्योग, शेती या क्षेत्रात कार्य करत आहे. माझा मोठा भाऊ गोकुळ हा 2.5 वर्षाचा असताना त्याचे आकस्मिक निधन झाल्याने आमच्या आजीने आम्हा सर्वच नातवंडांवर विशेष लक्ष दिले.
माझे वडील अण्णा जरी कुटुंबप्रमुख, गावचे सरपंच, कारखान्याचे संचालक होते, परंतु त्यांनी आजीचा आदरयुक्त धाक नेहमीच पाळला. आजीला विचारल्याशिवाय ते कुठल्याच नवीन कामाला सुरुवात करत नसे. म्हणून तीच सवय आज आमचे चुलते, चुलत भाऊ व आम्हाला लागली आहे. काहीही करायचे असेल तर माझे वडील, अण्णा व कुटुंबात सल्लामसलत करूनच करायचे. म्हणून तर कोणीतरी म्हटले आहे की जे पेराल तेच उगवणार. सांगण्यासारखे प्रसंग भरपूर आहेत, परंतु मला आजीचा जो कणगर बाणा आहे तो विशद करूशी वाटतो. आमचं गाव तसं तालुक्याला नजीकच. त्यातल्या त्यात आमची वस्ती 2.5 किलोमीटर. अण्णांच्या तालुक्यातील सामाजिक व राजकीय कारकिर्दीला सुरुवात ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून प्रस्थापितांच्या विरोधात झाली. त्या काळात विरोधकांच्या सर्व बैठका ह्या आमच्या वस्तीवरच होत असे. त्यामध्ये शेतकरी नेते दशरथ सावंतसाहेब, अशोकराव भांगरेसाहेब, मधुभाऊ नवले, जे. डी. आंब्रे पाटील, शिवाजीराजे धुमाळ, झुंबरदादा आरोटे, पाटीलबुवा सावंत, रंगनाथमामा मालुंजकर, प्रकाशराव मालुंजकर, गुलाबराव शेवाळे, रमेशअण्णा जगताप हे सर्व असत. तेव्हा कुठल्यातरी निवडणुकीत अण्णांना तिकीट देत नाही अशी कुणकुण आजीला लागली तर आजीने त्यांना सुनावले की पोराचा नुसता झेंडे उचलायला नका उपयोग करू, तर कुठंतरी अकोल्यातील राजकारणात स्थिर स्तरावर करा. तेव्हा अण्णांना कारखान्याच्या निवडणुकीत तिकीट दिले आणि त्या निवडणुकीत अण्णांसह विरोधी पॅनलचे 11 संचालक व सत्ताधारी पॅनेलचे 11 संचालक विजयी झाले. म्हणजे वेळप्रसंगी आजी जेवढी प्रेमळ होती तेवढी कणखर देखील होती. आजी म्हणजे गावातील लहान थोर मोठ्याचं गाऱ्हाणं ऐकायचं ठिकाण. कारण गावातील अनेक महिला आपल्या कौटुंबिक समस्या आजीला सांगत तेव्हा चांगले सल्ले देऊन आजीने अनेक कुटुंब उभी केलेली मी पाहिली आहे. अण्णांचा स्वभाव शिस्तप्रिय असल्याकारणाने गावातील अनेक लोक वेडीवाकडी कामे डायरेक्ट अण्णांकडे घेऊन जात नव्हती तर ते आजीला सांगून पूर्ण करून घेत असत. आजीच्या मार्गदर्शनाखाली अण्णांनी गावातील महिला सक्षमीकरणासाठी महिलांना आर्थिक मदत व्हावी म्हणून जिजामाता महिला सहकारी दूध उत्पादक संस्था सुरू केली व आजही ती संस्था अतिशय पारदर्शी कारभार ठेवत सुरू आहे.